नालायकातले नालायक आहेत. एका घरातली त्या याच्यामधली हेदवीतली दहा माणसं मेली, सरकारच्या चुकीमुळे मेली, त्या रस्ते अपघातामध्ये मेली. दहा माणसं एका घरातली, एका चुतीवर सात सात प्रेत होती. चार चार वेळा नाही दहा दहा वेळा नालायकांच्याकडे गेलो. मुख्यमंत्री हा टरबुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही ना विधानसभेचा अध्यक्ष, त्याला काय म्हणतात तो? अरे नाही रे, त्याला काय अध्यक्षाला काय म्हणतात तो? काय रे चोरच तो पण, त्याला काहीतरी नवीन शब्द आहे. तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं, अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू द्या असू द्या, पण एका गावातली एका घरातली दहा माणसं मेलेत. त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही. एक म्हातारीने एक म्हातारी राहिली आहे, बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत. कोणतरी एखादं पत्र दाखवेल, रामशे साहेबांनाच पाठवेल, हे बघा आम्ही मंजूर केलेले आहेत. मंजूर करतील पण लाख लाडक्या बहिणीसारखं करतील. लाडक्या बहिणीचं काय बोलले त्यांचे आमदार परवा रवा रवी राणा, आम्हाला मत द्या नाही तर आम्ही परत घेऊ, बोलले की नाही? काय बोलला महेश शिंदे? आता हवी तेवढी नावं टाकून ठेवा, आता सध्या त्यांनी डिसेंबरला परत. तसे हे चोर आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवू ठेवाल काय? अरे नालायकातले नालायक आहेत. एका घरातली त्या याच्यामधली हेदवीतली दहा माणसं मेली, सरकारच्या चुकीमुळे मेली, त्या रस्ते अपघातामध्ये मेली. दहा माणसं एका घरातली, एका चुतीवर सात सात प्रेत होती. चार चार वेळा नाही दहा दहा वेळा नालायकांच्याकडे गेलो. मुख्यमंत्री हा टरबुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही ना विधानसभेचा अध्यक्ष, त्याला काय म्हणतात तो? अरे नाही रे, त्याला काय अध्यक्षाला काय म्हणतात तो? काय रे चोरच तो पण, त्याला काहीतरी नवीन शब्द आहे. तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं, अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू द्या असू द्या, पण एका गावातली एका घरातली दहा माणसं मेलेत. त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही. एक म्हातारीने एक म्हातारी राहिली आहे, बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत करा. किती नीच आहेत, किती निष्ठुर आहेत. मी हे शब्द कधी वापरत नाही, पण आज मुद्दामून वापरतोय.